सोलापूर बेंगलोर विमानसेवा सोळा नोव्हेंबरपासून सुरू होणार असून विमान तिकीट बुकिंग शुक्रवारपासून सुरू झाले आहे. सोलापूर मुंबई विमानसेवा सुरू झाल्यानंतर बेंगलोरला देखील विमानसेवा सुरू करण्याची घोषणा केंद्रीय नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी केली होती. त्यांच्या घोषणेनुसार स्टार एअर कंपनीने शुक्रवारपासून सोलापूर बेंगलोर विमानसेवेचे बुकिंग सुरू केले आहे. दिनांक सोळा नोव्हेंबरपासून ही सेवा आठवड्यातून एकदा रविवारी राहणार आहे. विमानसेवा सोलापूरहून मुंबई, बेळगाव मार्गे बेंगलोर अशी असणार आहे. हे विमान दुपारी तीन वाजता सोलापूरहून निघेल आणि सायंकाळी सात वाजता बेंगलोरला पोहोचेल. तसेच सोलापूरहून रोज बेळगावला विमानसेवा सुरू राहणार असल्याचे प्रकाश ऑनलाईन सर्व्हिसेसचे चेतन प्रकाश लोढा यांनी सांगितले.
आज प्रकाश ऑनलाईनमधनं दुपारी स्टार विमानसेवा स्टार एअरलाईन्सवाल्यांनी सोलापूर ते बेंगलोर विमानसेवा आज दुपारी डिक्लेअर केलेली आहे. सोलापूर बेंगलोर सेवा दर रविवारी दुपारी तीन वाजता ही फ्लाईट सेवा ऑपरेटिंग राहील. प्लस स्टार एअरलाईन्सवाल्यांनी बेळगाव जाणाऱ्यांसाठी कोस्टल कर्नाटकला जोडलेलं आहे. सोलापूर शहर कोस्टल कर्नाटकला जोडण्यासाठी सोलापूर बेळगाव पण विमानसेवा चालू केलेली आहे. त्यांची कनेक्टिंग फ्लाईट आहे मुंबईवरून येणारी, त्या मुंबईला कनेक्टिंग फ्लाईट म्हणून सोलापूर बेळगाव विमानसेवा त्यांनी जोडलेल्या आहेत. तिकिटाचे जर दर जे आहेत व्हाया मुंबई असल्यामुळं बेंगलोर मुंबई मुंबई बेंगलोर असल्यामुळं तिकिटाचा दर जे आहे सुरुवातीचा जो रिस्पॉन्स जास्त आहे त्यामुळं तिकीट दर जे आहे सध्या त्याचा सात हजारपासून सुरुवात आहे.
दरम्यान सोलापूर मुंबई आणि सोलापूर गोवा या विमानसेवेला चांगला प्रतिसाद मिळत असून गोव्याचे पुढील आठवड्याभराचे तिकीट पूर्णपणे फुल असल्याचे चेतन लोढा यांनी सांगितले.
फ्लाय नाईन्टी वनची पण विमानसेवा जी आहे सोमवार, बुधवार, शुक्रवार, रविवार त्यांनी एक दिवस आड एक दिवस आड चालू केल्यामुळं स्टा फ्लाय नाईन्टी वनला चांगला रिस्पॉन्स मिळत आहे. फ्लाय नाईन्टी वन येणाऱ्या जानेवारी ते फेब्रुवारीपर्यंत नव्वद टक्के फ्लाईट फुल झालेली आहे. त्याचा दर दोन हजार पाचशेपासून सुरुवात आहे. त्याचे ग्रुप साडेआठ हजार सात हजारपर्यंत त्याचे स्लॉट गेलेले आहेत नव्वद टक्के सीट फुल झाल्यामुळं. सोलापूर मुंबईचा जो रिस्पॉन्स आहे साठ ते पंच्याहत्तर टक्के रिस्पॉन्स आहे सध्या. येणाऱ्या व्यक्तींची बी संख्या तीस ते चाळीस टक्केच आहे, पण सोलापूर मुंबई जाणाऱ्यांची संख्या जास्त आहे सध्या.